नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना आवाज ऐकू येतोय का? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, सर्वांना आवाज ऐकू येतोय का? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना आवाज ऐकू येतोय का? कमेंट बॉक्समध्ये एकदा सर्वांनी सांगायचं आहे, म्हणजे आपल्याला सुरुवात करायची आहे. बघा, जे तलाठी भरतीचा आता गोंधळ चालू आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज आलेले आहेत की सर नॉर्मलायझेशनमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होत आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी मार्क पडत आहेत, काही विद्यार्थ्यांना जास्त मार्क पडत आहेत, नेमका काय गोंधळ चालू आहे याच्यावर आपलं हे लेक्चर असणार आहे. काय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय घोषणा केली याच्यावर पण आपण नेमकं बोलणारच आहोत. तर सर्वांना आवाज ऐकू येतोय का एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय सगळ्यांना? थोडं सेटिंग प्रॉब्लेम झालेला होता, मोबाईल सेटिंग थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, लाईव्ह आडवा करायचा होता तो उभा झाला होता, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. सर्वांना आवाज ऐकू येतोय का? कमेंट बॉक्समध्ये एकदा सांगायचं, सर्वांना आवाज ऐकू येत आहे का? म्हणजे लेक्चरला सुरुवात करायची. बघा, तुम्ही बघितलं असेल आता बोर्डवर मी पीपीटी वगैरे बनवलेला आहे, पीडीएफ बनवलेला आहे. त्या ठिकाणी हॅलो मेशे सरजी, thank you. Sharad sir नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. बघा, तर लेक्चरला आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. बघा, काल किंवा परवा या 2 दिवसामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज आलेले आहेत, फोन आलेले आहेत की सर माझ्या वर्गामध्ये किंवा मी ज्या सेंटरवर होतो त्याच वेळेमध्ये त्याच सेशनमध्ये काही विद्यार्थ्यांनी मित्रांनी माझ्या परीक्षा दिल्या होत्या, त्यांचे मार्क आणि माझे मार्क याच्यामध्ये खूप डिफरन्स आलेला आहे, नॉर्मलायझेशनमध्ये खूप फरक पडलेला आहे, नेमका गोंधळ झालेला आहे. आणि एक बघितलं असेल काही काही विद्यार्थ्याला 204 मार्क पडले, कुणाला 205 मार्क पडले, 200 मार्क पडले, तर हा भरपूर सारा गोंधळ या ठिकाणी झाला होता. तर अजून एक महत्वाची गोष्ट, जळगावमध्ये एक विद्यार्थी त्याला 283 मार्क पडले. नॉर्मलायझेशनमध्ये एवढे सगळे मार्क कसं काय वाढले, काय नेमकं याचं कारण आहे? आणि याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी थोड्या वेळापूर्वी म्हणजे 6 वाजता एक विधान केलेलं आहे की जर तलाठी भरतीमध्ये काही गोंधळ निर्माण झालेला असेल किंवा काही गोंधळ आढळला असेल तर मी त्याची तातडीने चौकशी करत आहे. त्याच्याबद्दल एक समिती पण त्यांनी नेमलेली आहे आणि याबद्दल त्यांनी सांगितलंय की जर याच्यामध्ये गोंधळ निर्माण झालेला असेल तर आपण तलाठी भरतीची परीक्षा परत घेऊया. तर तुम्हाला काय वाटतं विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती परीक्षा परत व्हायला पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला, परत व्हायला पाहिजे का? पण एक लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांनी भरपूर सारा अभ्यास केला होता, ज्या विद्यार्थ्यांनी पैसे नव्हते तरी फीस भरून त्या परीक्षेला पैसे भरले होते, बरोबर. गरीब विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर हा खूप मोठा अन्याय. आणि जे विद्यार्थी कॉप्या केल्या, ज्या विद्यार्थ्यांनी सेंटर मॅनेज केले, जे घोटाळ्यामध्ये या ठिकाणी आलेत त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आहे, त्यांच्या पोस्ट त्यांना लागून जाणार आहेत. पण जे गरीब विद्यार्थी त्यांचं काय? त्या गरीब विद्यार्थ्यांना परत पैसे भरावे लागतील, तरच परत फीस भरावं लागेल, परत अभ्यास करावा लागेल, परत सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. या सगळ्या गोष्टी जर अशा चालल्या तर योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतंय? पुरावे द्या म्हटले आहे ते, यस पुरावे द्या. नवनाथ सर म्हणत आहेत, नवनाथ चव्हाण सर, स्वागत आहे सगळ्यांचं. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी PDF बनवले आहे. आता थोडं लेक्चरचा ओरिएंटेशन आडवा झालेला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला एक दाखवतो या गोष्टी कशा स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार. बघा या ठिकाणी लोकसत्ता तुम्ही जर लोकसत्ता न्यूजपेपरची ही हेडलाईन तुम्ही वाचा, या ठिकाणी लिहिलं आहे तलाठी भरतीचा निकाल जाहीर, उमेदवारांना 200 पैकी 214 गुण, तर गैरप्रकार करणारे उमेदवार ही उत्तीर्ण झाल्याने संताप व्यक्त करतायत. तर हे लोकसत्ताची या ठिकाणी न्यूज आलेली आहे. त्यानंतर लोकसत्तेच्या न्यूज नंतर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत, यांनी एक मोठं विधान या ठिकाणी केलंय 6 वाजता. आता थोड्या वेळापूर्वीच त्यांनी हे विधान केलेलं आहे 6 वाजता. त्यांनी काय सांगितलंय बघा, तर तलाठी भरती परीक्षा रद्द करू, देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. तलाठी भरती परीक्षेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. यावर उपमुख्यमंत्री यांनी हे सांगितलंय. म्हणजे उपमुख्यमंत्री काय म्हणतात, देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत, जर गैरप्रकार आढळला, गैरप्रकार तर भरपूर झालाय, भरपूर या ठिकाणी पेपरला पण आलं होतं त्यावेळेस की कॉपी सेंटर मॅनेज झाले आहेत, भरपूर कॉप्या चालल्यात, भरपूर सारे सेंटर मॅनेज झाले होते, भरपूर साऱ्या गोष्टी पेपरला पण आल्या होत्या, चौकशी पण झाली होती. पण तरी पण यांनी आज एक विधान मांडले की आम्ही एक समिती नेमणार आहोत, या समितीमध्ये आम्ही काय करणार आहेत, सगळ्या गोष्टी डिटेल्स काढणार आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे या ठिकाणी जर गैरव्यवहार आढळला तर तलाठी भरती परीक्षा परत होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, परीक्षा परत व्हावी का? खरं सांगा, परीक्षा परत व्हायला पाहिजे का? तुम्हाला स्वतःला काय वाटतंय? कारण ज्या विद्यार्थ्यांनी अहोरात्र मेहनत केली होती, ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे तलाठी भरतीची परीक्षा दिली होती त्यांचं काय? ज्यांनी अहोरात्र अभ्यास केला, मेहनत केली, स्वप्न बघितले, व्यवस्थित आपल्या प्रामाणिकपणे परीक्षा दिली, त्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी नुकसान आहे. लक्षात घ्या, एवढे मार्क पडणं सोपं नाहीये. TCS परीक्षा व्यवस्थित घेतलीये, पण या ठिकाणी सेंटर मॅनेज झाल्यामुळे काय झालेले आहे, भरपूर सारे या ठिकाणी मार्क वाढून गेलेत.
लक्षात घ्या. यस, खूप छान. नयन सर, सॉरी नारायण सर म्हणतात हिरा हिरा असतो तर ओके, परीक्षा परत व्हायला पाहिजे असं तुमचं मत आहे. No TCS no IBPS. Abhishek sir म्हणतात no TCS no IBPS, direct लेखी स्वरूपाची परीक्षा व्हायला पाहिजे. ओके, ठीक आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी अजून एक तुम्हाला गोष्ट मला दाखवायची, या ठिकाणी अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची. या ठिकाणी बघा, जळगावमध्ये एक विद्यार्थी आहे, जळगावमध्ये, या जळगावमध्ये विद्यार्थ्याला किती मार्क पडले? 282. 200 पैकी 282 मार्क पडण्याचा रेकॉर्ड या ठिकाणी जळगाव मधील रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. 282 तब्बल मार्क या विद्यार्थ्याला पडलेले आहेत. एवढा मोठा गोंधळ या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, मोठा गोंधळ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अजून एक तुम्ही टेलिग्रामवर वगैरे या ठिकाणी ही मेसेज बघितला असेल. काय मेसेज आहे? येणाऱ्या व झालेल्या सर्व परीक्षांच्या निकालामध्ये सीसीटीव्ही फुटेज तपासून नियुक्ती दिली गेली पाहिजे, अशी मागणी सर्व विद्यार्थ्यांनी करत आहेत. आणि जर नाही तर बेरोजगार हे शेवटपर्यंत बेरोजगारच राहतील. गरज पडली तर रस्त्यावर उतरून, बघा, गरज जर पडली तर आंदोलन करण्याचा पण या ठिकाणी इशारा या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दिलाय. त्यांनी काय सांगितलंय? सीसीटीव्ही फुटेज तुम्ही चेक करा. सरकारला त्यांनी अपील केली आहे की तुम्ही सीसीटीव्ही फुटेज प्रत्येक सेंटरचं चेक करा. त्या ठिकाणी गैरव्यवहार जर जाणवला तर त्या सेंटरमधल्या त्या विद्यार्थ्यांवर कारवाई करा. सगळ्या विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यापेक्षा त्या तात्पुरत्या त्याच विद्यार्थ्यावर, त्या सेंटरवर कारवाई करा आणि तिथल्या विद्यार्थ्यांचे मार्क चेक करा. कारण विद्यार्थी मित्रांनो बघितलं, कट ऑफ जर असं जर बघितला तर 190च्या पुढे कट ऑफ लागेल. 190च्या पुढे कट ऑफ म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. एवढे मार्क पडणं सोपं गोष्ट नव्हती, पण एवढे जर जास्त मार्क पडले 185 190ला जर कट ऑफ लागला तर ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे परीक्षा दिली त्यांचं या ठिकाणी नुकसान असणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, सर्वांनी एकजुटीने या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. मी लेखक RajeshMeshe Tricks Guru तुमच्या सगळ्यांच्या सोबत असणार आहे. तुम्हाला काही जरी अडचण आली तर मला सांगायचे. मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेज केले होते, फोन केले होते की सर तुम्ही या ठिकाणी पुढाकार घ्या, जे विद्यार्थी जागे नाहीयेत, झोपलेले आहेत त्यांना थोडंफार जागं करा. त्याच्यामुळे मी या ठिकाणी तुम्हाला लेक्चर घेण्याचं कारण एवढंच आहे. बघितलं असेल जवळजवळ 3 ते 4 महिन्यापासून माझे लेक्चर लाईव्ह नव्हते, पण आज तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी मी या ठिकाणी लाईव्ह आलोय. कारण की एक महत्वाची गोष्ट आहे, जर गोंधळ आढळत असेल तर नक्कीच या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे. लक्षात घ्या, जर गोंधळ निर्माण असेल तर नक्कीच सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि लक्षात घ्या, जर तुम्ही आता जागे नाही झाला तर एवढी मोठी भरती, बघा तलाठी भरती खूप मोठी झाली होती, पद भरपूर मोठ्या प्रमाणात भरून घेतली जाणार, एवढी मोठी भरती परत होणार नाही. त्याच्यामुळे आताच जागं व्हा. जर एक गोष्ट होईल, एक ते एक सीसीटीव्ही फुटेज चेक करून त्या विद्यार्थ्यांना बाद करा, किंवा दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा परत घ्या, किंवा तिसरी गोष्ट लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांनी घोटाळे केले, ज्या विद्यार्थ्यांचे नॉर्मलायझेशन मध्ये मार्क वाढले, त्या विद्यार्थ्यांना पहिले किती मार्क होते ह्या मार्काची पण या ठिकाणी लिस्ट लावा. मी स्वतः या ठिकाणी सांगतोय तुम्हाला की बघा, एक लक्षात ठेवा, मागच्या किती मार्क होते, म्हणजे आता नॉर्मलायझेशन मध्ये त्यांनी डायरेक्ट मार्क लिस्ट टाकली, बरोबर, पण त्याच्या अगोदर मार्क किती होते कुणालाच माहित नाहीये, बरोबर. मग अगोदर किती मार्क होते, नॉर्मलायझेशन मध्ये किती मार्क पडले आणि कोणत्या दिवशी त्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, कोणत्या सेशनमध्ये ती परीक्षा दिलेली आहे आणि का त्याचे मार्क वाढलेत नॉर्मलायझेशन मध्ये, याचं कारण त्यांनी द्यायला पाहिजे. कारण काय झालंय, एका विद्यार्थ्यांनी 16 तारखेला परीक्षा दिली आहे आणि त्याच दिवशी 16 तारखेला परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्याला मार्क जास्त वाढले आणि काही विद्यार्थ्यांना मार्क कमी पडले. मग या ठिकाणी गोंधळ निर्माण झालाय. तर नॉर्मलायझेशन मध्ये नेमकं तुम्ही मार्क कसे वाढवले याचं पण कारण या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि जुने मार्क किती होते, त्या विद्यार्थ्याला ऍक्च्युअल किती मार्क पडले होते, त्या मार्काची एक कॉलम तयार करायला पाहिजे. तो कॉलम तयार करा, जुने मार्क किती होते, नॉर्मलायझेशन मध्ये किती मार्क वाढलेले आहेत, आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांना मग चेक करता येईल की बाबा हा आपल्या बरोबर हा विद्यार्थी होता, याला मागे एवढे मार्क पडले होते, याच दिवशी यांनी परीक्षा दिली होती आणि आपल्याला तेवढे मार्क का नाही पडले. तर याचं या ठिकाणी आपल्याला एक काय करायचंय, सरकारकडे अपील करायची, सरकारकडे एक मागणी करायची. सीसीटीव्ही फुटेज चेक करा, दुसऱ्या ठिकाणी लिस्ट व्यवस्थित लावा आणि या दोन्ही गोष्टीमध्ये जर खूप सारा गोंधळ होत असेल तर परीक्षा परत घ्या, परीक्षा परत घ्या. याच्यावर कोण कोण ठामपणे आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि जर परीक्षा परत होत असेल तर या ठिकाणी लक्षात घ्या, ही परीक्षा लेखी स्वरूपात व्हायला पाहिजे का? कोण काय कमेंट बॉक्समध्ये सांगते सांगा. चला मी कमेंट आता थोडे वाचतोय, बघूया काय कोण कमेंट. सर सरसकट एकच प्रश्नपत्रिका पाहिजे. नारायण सर म्हणतायत की सरसकट एकच प्रश्नपत्रिका पाहिजे. चला हा मुद्दा मी आता या ठिकाणी लिहून ठेवतोय. सरसकट एकच या ठिकाणी काय झाला पाहिजे, पेपर झाला पाहिजे, सरसकट एक पेपर झाला पाहिजे. याच्यावर कोण कोण विद्यार्थी या ठिकाणी सहमत आहे सांगा. सरसकट पोलीस भरतीचा जसा पेपर होतो, सरसकट एकच पेपर झाला पाहिजे का? एकच पेपर.
सरसकट एकच पेपर झाला पाहिजे का? कोण कोण विद्यार्थी काय म्हणते कमेंट बॉक्स मध्ये सांगा. एकच पेपर, एकच पेपर सरसकट सगळ्यांना, पोलीस भरतीला जसं होतो किंवा बाकीच्या परीक्षांना जसा पेपर होतो त्या स्वरूपात एकच पेपर झाला पाहिजे का? ऑफलाईन पेपर पाहिजे. नारायण सर परत म्हणतात की ऑफलाईन पेपर पाहिजे. स्वप्नील सर म्हणतात ऑफलाईन घ्या. ओके, अजून काय म्हणतात? अभिषेक सर, परत परीक्षा आणि एक दिवशी एकच टाइमला झाली पाहिजे. सॅम म्हणतायत की एकच दिवशी एक सगळ्यांचा एकच पेपर असला पाहिजे. ओके, सॅम सर असं म्हणत आहेत परीक्षा एकच दिवशी. ओके, नवनाथ सर म्हणतात चेस पझल परीक्षा पुन्हा होणे शक्य नाही सर, त्यापेक्षा नॉर्मलायझेशन कॅन्सल करा आणि करा ना. ओके, आणि मार्क्सवर मेरिट लिस्ट लावा. तर हा एक गोष्ट लक्षात ठेवा. कोण म्हणताय चेस पझल्स, तुमचं नाव कृपया करून मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं. लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना आता नॉर्मलायझेशनचा नेमका अर्थ काय असतो माहिती का? ज्या विद्यार्थ्यांनी एक एक्झाम्पल घ्या, 1 तारखेला परीक्षा दिली, 2 तारखेला ज्यांनी परीक्षा दिली त्यांना सगळ्याला माहित असतं की पेपर कसा गेलाय. मग 1 तारखेच्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नुकसान असतं. 5 तारखेच्या विद्यार्थ्याला तर सगळ्यालाच माहित असतो की अरे बाबा अशा स्वरूपाचे प्रश्न पडलेत, या फॉर्मॅटमध्ये प्रश्न पडलेत, या फॉर्मॅटनुसार अभ्यास केला तर आपल्याला अशी मार्क पडतील. म्हणजे 1 तारखेच्या विद्यार्थ्याचा लॉस आहे, 2 तारखेच्या विद्यार्थ्याचा लॉस आहे, 3 तारखेच्या विद्यार्थ्याचा लॉस आहे, 4 तारखेच्या विद्यार्थ्याचा पण लॉस आहे. त्याच्यामुळे डायरेक्ट जर मार्क टाकले तर या ठिकाणी 5 म्हणजे ज्या शेवटी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्याला फायदा आहे आणि सुरुवातीच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी लॉस असतो. लक्षात ठेवा, जर परीक्षा एकाच दिवशी होत नसेल तर शेवटच्या विद्यार्थ्यांना फायदा होतो. पहिल्या विद्यार्थ्यांना माहित नसतं की पेपर कसा असतोय, त्याच्यामुळे पहिल्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, परीक्षा परत व्हावी याच्यावर पण बरेच विद्यार्थी ठाम आहेत. लक्षात ठेवा, नॉर्मलायझेशनचा अर्थ काय? नॉर्मलायझेशनचा अर्थ काय आहे की पहिल्या विद्यार्थ्यांनी जर परीक्षा दिली असेल तर लास्टच्या विद्यार्थ्यांना याच्यामुळे त्यांना मार्क पहिल्यांदा वाढून भेटतात. पण परीक्षा त्याच्यासाठी एक काय असतं, एक नियम असतात की कशा स्वरूपात मार्क वाढायला पाहिजेत, कशा स्वरूपात त्यांना मार्क जास्त दिले पाहिजेत, याचा पण फॉर्म्युला असतो. बरोबर सांगितलंय, याचा फॉर्म्युला असतो, तो फॉर्म्युला व्यवस्थित लावला तरच उपयोगाचा आहे. नसता असं नको व्हायला की बाबा सगळ्याला सरसकट मार्क देऊन टाकलेत. आता 283 मार्क लक्षात घ्या, 283 मार्क पॉसिबल आहेत का? 283 मार्क पडलेत. जळगाव मधला हा विद्यार्थी, या जळगाव मधल्या विद्यार्थ्यांनी डायरेक्ट काय केलंय, रोहित शर्माचं रेकॉर्ड ब्रेक केलंय. रोहित शर्मा या ठिकाणी बघा 264 मार्क आहे, रन आहे 264 कुणाचे, रोहित शर्माचे. आणि याने किती 283 मार्क घेतलेत, एक रेकॉर्ड केलाय. एवढा मोठा गोंधळ या ठिकाणी निर्माण झालाय. 200 पैकी 283 मार्क, नॉर्मलायझेशन एवढे मार्क वाढू शकतात का? 83 मार्क वाढू शकतात का? हा पण एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, नेमकं काय? मला तर वाटतंय की कोणी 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 तर सेंटरवर पण गेम केला आहे. यस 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 यस, बरोबर, एकदम बरोबर सांगितलेलं आहे. सेंटर तर मॅनेज झालेच होते. तुम्हाला मी मागे पण लेक्चरमध्ये बघा मी लाईव्ह प्रूफ टाकले होते, पेपरला पण आलेलं आहे की टीव्ही डायरेक्ट सेंटरमध्ये त्या सेंटर ओनरचे पण नाव आलेले आहेत की यांनी हे या ठिकाणी घोटाळे केलेत. तर भरपूर सेंटर मॅनेज झालेले आहेत, तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. या ठिकाणी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी TCS कंपनीचा या ठिकाणी काही मात्र संबंध नाहीये. TCS ने बरोबर त्यांच्या पद्धतीने परीक्षा घेतलेल्या आहेत. प्रॉब्लेम कुठं झालाय? प्रॉब्लेम झालाय सेंटरवर. सेंटर मॅनेज झालेले आहेत, सेंटर मॅनेज झालेले आहेत. त्याच्यामुळे सेंटरचे CCTV footage check करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी सरकारचा पण या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाहीये, सरकारने घोटाळा केला असं पण नाहीये, TCS ने घोटाळा केलाय असं पण नाहीये. प्रॉब्लेम झालाय त्या त्या सेंटरवर, त्या सेंटरचा प्रॉब्लेम झालाय. त्या सेंटरवर जास्तीत जास्त कॉप्या चालल्यामुळे काय झालंय या ठिकाणी मार्क विद्यार्थ्यांना भरपूर पडलेले आहेत, लक्षात ठेवा. जगताप सर म्हणतायत की 283 एडिट केलेलं आहे, फेक आहे. ओके, मला माहित नाहीये. एका विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्टेटस ठेवलं होतं, त्या स्टेटसवर मी हा स्क्रीनशॉट काढला होता ते तुम्हाला मी दाखवतोय. याचं मी डायरेक्ट बघितलेलं नाही, पण हे 283 मार्क आहेत का नाही मला माहित नाही, पण या ठिकाणी अशा स्वरूपाचा मेसेज बऱ्याच ठिकाणी पोहोचलेला आहे. तर लक्षात घ्या 214, पण 214 हा आकडा मी आतापर्यंत बघितलेला, लोकसत्तानी स्वतः दिलेला आहे, लोकसत्तानी दिलेला आहे की 214 मार्क हायेस्ट पडलेले आहेत. तर 200 पैकी 214. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो तुमचे काय मतं असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. Sagar Jadhav sir, okay, thank you very much. तर तुमचं मत काय, तुमचं मत काय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. मी बघा, मी माझं कार्य करतोय. मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेज केले होते व्हॉट्सअपवर, कॉल पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे आलते की सर नॉर्मलायझेशनमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेत, आमचे मार्क तेवढ्या प्रमाणात वाढलेले नाहीयेत, पण आमच्या सेंटरवर ज्यांनी परीक्षा दिली होती त्यांचे मार्क आमच्यापेक्षा खूप वाढलेले आहेत. त्याच्यामुळे सॅम सर म्हणतायत की सरजी हा प्रकार केव्हा बंद होणार नाही का? यस, बंद होणार, पण त्याला एक प्रकारची आपल्याला संघटन करावं लागणार आहे. एक प्रकारचं या ठिकाणी आपल्याला एक लक्षात घ्या, पोलीस भरतीची जशी परीक्षा होती, लेखी परीक्षा जर झाली तर खूप चांगलं आहे. माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे, जर लेखी परीक्षा झाली तर खूप छान स्वरूपात मॅनेज होऊ शकते.
मोठ्या प्रमाणात वेळ लागेल, ठीक आहे, पण जर लेखी परीक्षा जर झाली तर त्या ठिकाणी प्रूफ राहतं. या ठिकाणी म्हणजे तुम्ही कुठे गोल केला होता, कोणत्या विद्यार्थ्यांनी काय केलं होतं, हे सगळं प्रूफ राहतं. त्याच्यामुळे लेखी परीक्षा होणं खूप गरजेचं आहे. ऑनलाईन परीक्षा झाली तरी चांगलीच आहे, पण IBPS कडे परीक्षा झाली असती तर अजून बेटर राहील असतं, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की IBPS paper छान स्वरूपात करतं, कंडक्ट करतं. TCS paper खूप छान स्वरूपात कंडक्ट केले, पण त्याच्यामध्ये सेंटरवाल्यांना त्यांनी जे दिलं त्या सेंटरवाल्यांनी घोटाळे केले. त्याच्यामुळे लक्षात घ्या, पुढच्या वेळेस जर परीक्षा झाली IBPS चांगला ऑप्शन असणार आहे, किंवा लेखी स्वरूपाची परीक्षा झाली ती पण चांगल्या स्वरूपाचा ऑप्शन असणार आहे. फक्त MPSC कडे अभिषेक सर, अभिषेक कुलकर्णी सर, लक्षात घ्या, MPSC कडे जर परीक्षा दिली तर 4-5 वर्ष रिझल्ट लागणार नाही. MPSC चा ऑलरेडी भरपूर लोड आहे, MPSC कडे ऑलरेडी लोड आहे. बघा, त्यांच्या मागच्याच बऱ्याच परीक्षांचे याद्या अजून त्यांनी डिक्लेअर केले नाहीत. तर एवढ्या मोठ्या 13-13, 14-14 लाख विद्यार्थ्यांचे पेपर घेतल्यानंतर त्यांना खूप वेळ लागेल. त्याच्यामुळे MPSC चांगलं कंडक्ट करतं, पण त्याला वेळ भरपूर लागेल. पोलीस भरतीच्या पण पेपर चांगले असतात, पोलीस भरती पण छान स्वरूपात कंडक्ट होतात, त्याच्यामुळे पोलीस भरतीच्या यंत्रणेसारखा जर झालं तर खूप छान राहील. ते पण एक चांगल्या स्वरूपाचा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. पोलीस भरतीसारखा जर पेपर झाला तर चांगलं ऑप्शन आहे. ऑनलाईन एक्झाम मध्ये काहीच प्रूफ राहत नाही स्टुडंटकडे. यस, चेस म्हणतात, चेतन सर म्हणतात TCS IBPS नको. यस, चेतन सर म्हणतात TCS पण नको, IBPS नको, लेखी परीक्षा व्हावी. आतापर्यंत एकच परीक्षा पारदर्शक झाली नाही, आतापर्यंत एक पण परीक्षा पारदर्शक झाली नाही. नवनाथ सर म्हणतात ओके, TCS IBPS नको, प्रूफ ओके. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अजून तुमचे काही कमेंट्स असतील, काही मेसेज असतील तर मला लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहेत. लक्षात घ्या, हा पहिला लेक्चर होता, पहिला एक ज्या सुरुवात मी केलेली आहे. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण याचं पुढचं पाऊल उचलणार आहेत. आज आपण थांबणार आहोत की देवेंद्र फडणवीस सरांनी सांगितलंय की लवकरात लवकर मी चौकशी करून याच्यावर समिती नेमणार आहे, काय गोंधळ झाला असेल तर परीक्षा आम्ही परत घेणार आहोत. जर पण एक लक्षात ठेवा, जर परीक्षा परत झाली तर त्याची फीस या ठिकाणी आपण भरायची नाही, असं विद्यार्थ्याकडून काय झालं पाहिजे, एक मागणी गेली पाहिजे. असं असं नको व्हायला की लेखी परीक्षा होणार आहे परत तुम्ही फीस भरा, नाही बाबा त्यावेळेस 1000 रुपये होती तर नाही आता लेखी परीक्षेला आम्हाला अजून थोडा खर्च वाढतोय, मग आता 1200 रुपये फीस आहे तर वरचे अजून 200 रुपये भरा, असं नाही. जर परीक्षा परत तुम्हाला घ्यायची असेल, सरकारला सांगतोय की परीक्षा जर परत घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये फीस विद्यार्थ्यावर आकारू नका. एक महत्वाची गोष्ट, परत जर परीक्षा झाली तर परीक्षा फीस त्यांनी आकारायची नाही. आणि जर ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती त्याच विद्यार्थ्यांना परीक्षामध्ये बसून द्या. असं नको व्हायला की काही विद्यार्थी आता ग्रॅज्युएशन करून आलेत त्यांना पण आता संधी भेटायला लागली, असं नको व्हायला. ज्या विद्यार्थ्यांनी त्यांनी परीक्षा दिली होती त्याच विद्यार्थ्यांची परीक्षा परत घ्या. ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म आले होते त्याच विद्यार्थ्यांची परीक्षा परत घ्या. आणि जर नवीन विद्यार्थ्याला चान्स द्यायचा असेल तर नवीन भरती काढा, नवीन भरती काढा, त्याच्यानुसार पुढची भरती घ्या. पण जी मागची भरती झाली होती जर परत घ्यायची असेल तर तुम्हीही त्याच्यामध्ये फीस आकारू नका. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं आहे की बाबा आमची लेखी परीक्षा व्हावी, तर सगळ्यांची अशी मत आहे की लेखी परीक्षा व्हावी, त्याबद्दल पण आपण एक मुद्दा मांडणार आहोत, लेखी परीक्षा. आणि जर हीच परीक्षामध्ये जर घोटाळा झालेला असेल काही तर त्याच्याबद्दल CCTV footage सगळे चेक व्हावेत, समितीमध्ये सगळ्या गोष्टी असतील. आणि तुम्हाला जर काही माहिती असेल, तुम्ही काही जर तुमच्या सेंटरवर काही प्रॉब्लेम झालेला असेल तर तुम्ही पण सरकारला किंवा हेल्प डेस्कला, तलाठी भरतीचा बघा TCSचं पोर्टल असतं, त्या पोर्टलवर जाऊन तुम्ही त्यांना मेसेज करायचं की आमच्या सेंटरवर ह्या ठिकाणी या ठिकाणी अशा स्वरूपात काय झालेले कॉपी झालेले आहेत, तर तुम्ही पण त्यांना सहकार्य करायचं की याचे CCTV तुम्ही परत चेक करा. तर लक्षात घ्या, तुम्हाला पण या ठिकाणी पुढाकार घ्यावा लागेल. न्यूजवाले पण न्यूज दाखवत नाही, मीडिया बीजेपीची. यस, त्याच्याबद्दल आपण जास्त काय बोलू शकणार नाहीये, आपल्याला राजकारणामध्ये जायचं नाही. आपला मुद्दा एकच असणार आहे की बाबा सरकारनी या ठिकाणी व्यवस्थित काय करायचं, तपासणी करावी. जर गोंधळ आढळला असेल तर परीक्षा परत घ्यावी आणि जर कंट्रोल होत असेल, नॉर्मलायझेशन मध्ये व्यवस्थित त्यांनी फिल्टर लावले असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांनी कॉप्या केल्या असतील त्या विद्यार्थ्यांना बाजूला करून जे प्रामाणिकपणे ज्यांनी परीक्षा दिली होती त्यांची लिस्ट लावावी, अशा स्वरूपाची मागणी आपण करू शकतो. तर अजून काही कुणाचे प्रश्न असतील, कमेंट्स असतील तर लवकरात लवकर मला सांगायचे आहेत, लवकरात लवकर. आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करणं थांबवू नका, परीक्षा होत राहणार आहेत. यावेळेस TCS ने घेतली, पुढच्या वेळेस IBPS घेईल, सांगता येत नाही. जर सरकारला वाटलं, कारण आता तुम्हाला माहिती आहे की निवडणुका जवळ आलेल्या आहेत, जर निवडणुकाच्या ऐन टायमाला जर त्यांनी परत सांगितली की तलाठी भरती परीक्षा परत होणार आहे आणि यावेळेस IBPS परीक्षा घेणार आहे, होऊ शकतं. IBPS paper चांगल्या स्वरूपात घेतं, IBPS घेऊ शकतो परीक्षा. जर IBPS नी पेपर घेतला तर त्याची पण तुम्हाला तयारी असायला पाहिजे. त्याच्यामुळे अभ्यास करत राहा. या ज्या गोष्टी आहेत ज्या आता सरकार सरकारचं काम करत असणार आहे, आपण आपलं अभ्यासाचं काम करणार आहे. आणि मी लेखक, मी मार्गदर्शक या नात्याने तुम्हाला लेक्चर सिरीज चालू करणार आहे. तुम्हाला मोफत स्वरूपाचे लेक्चर मी या ठिकाणी देणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ट्रिक्सनुसार मी बऱ्याच गोष्टी शिकवणार आहे. मराठी असेल, या ठिकाणी GS असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी ट्रिक्सनुसार शिकवणार आहे. आणि जर तलाठी भरती परीक्षा परत पडली किंवा येणाऱ्या कोणत्या पण परीक्षा असतील त्याचे पेपर अनालिसिस तुम्हाला मोफत स्वरूपाचे मी या ठिकाणी देणार आहे. हे माझ्यातर्फे तुम्हाला एक सहकार्य असणार आहे की मी तुम्हाला पुढचे सगळे लेक्चर असतील किंवा जे पेपर अनालिसिस असतील ते तुम्हाला मी लेक्चरनुसार मोफत स्वरूपात देणार आहे. एवढं माझ्यातर्फे मी तुम्हाला करणार आहे. जे विद्यार्थी या लेक्चरला नवीन असतील त्यांनी चॅनल आपलं हे माहीत असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, ते बेल आयकन प्रेस करून ठेवा, म्हणजे येणारे ट्रिक्सचे लेक्चर तुम्हाला पाहायला मिळणार. आणि बघा, आपल्या Tricks Guru हा एक नवीन लोगो आपण क्रिएट केला आहे, तुम्हाला बघितलं असेल. आपण पुढचे सगळे लेक्चर Tricks Guru या नावाने घेणार आहोत, त्याच्यामुळे सर्वांनी सहकार्य करायचे, तुमच्या मित्रांना पण शेअर करायचे. आणि तलाठी भरतीप्रमाणे वनरक्षक भरतीमध्ये काही गोंधळ आढळलाय का किंवा कोणत्या भरतीमध्ये अजून काही गोंधळ असेल तर आपण त्याच्या नक्कीच त्याच्यावर आपण बोलणार आहोत. नक्कीच तुम्हाला काही अडचणी असतील तर मला मेसेज करू शकतात, फोन करू शकतात, आपण डिस्कस करूया, नक्कीच त्याच्यावर तोडगा काढणार आहोत. कोणाला काही अडचणी असतील तर नक्कीच मेसेज करा, व्हॉट्सअप करा आणि थांबू नका, अभ्यास करायचा थांबू नका. जर तुम्ही आता थांबला तर तुम्हाला या ठिकाणी भरपूर सारे प्रॉब्लेम्स होतील, त्याच्यापेक्षा अभ्यास करत राहा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. आज आपण इथेच थांबूया, पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. लेक्चर आवडले असेल तर सगळ्यांनी लाईक करायचं. Thank you very much.